दिनांक 8 सप्टेंबर 2000 रोजी सर्वानुमते पद्मश्री namdevdadadhasal स्थापन झालेल्या दलित पॅंथरच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी आदरणीय रामभाऊ तायडे साहेब यांची फेरनिवड झालेली आहे आणि याबद्दल आम्ही त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करतो. मी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय बाबासाहेब गायकवाड यांना विनंती करतो की त्यांनी भाऊंचं यथोचित सत्कार करावा, स्वागत करावं. तसेच महाराष्ट्र प्रदेश सचिव आदरणीय अशोकजी बनसोडे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी रामभाऊंचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
दलित पॅंथरचा, दलित पॅंथरचा, रामभाऊ तायडे साहब आप आगे बढ़ो, रामभाऊ तायडे साहब आप आगे बढ़ो.
नमस्कार, मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण आलेलो आहे ठाणे जिल्हा येथे दलित panther राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामभाऊ तायडे साहेबांकडे. मागे अनेक दिवसांपासून जी दलित panther संघटना गेल्या 3 वर्षापासून रामभाऊ तायडे चालवत आहेत, ज्या माननीय नामदेव ढसाळ साहेबांच्या अध्यक्षतेखाली ही जी स्थापन झालेली होती आणि त्यांचा आशीर्वाद म्हणून रामभाऊ तायडे यांच्यावर होता आणि त्याच निमित्ताने आज आपण तायडे साहेबांशी बोलायला आलेलो, तर जाणून घेऊया त्यांचं काय म्हणणं आहे. गेल्या 3 वर्षापासून आपण दलित panther संघटना एक चालवत आहे, तर काय सांगाल?
पद्मश्री नामदेव ढसाळ दादा हे संस्थापक असताना त्यांनी जी panther चालवली 1972पासून, आणि दादा गेल्यानंतर त्यांची इच्छा होती का ही panther मी चालवावी, परंतु मधल्या पिरियडमध्ये दादा गेल्यानंतर 2014 नंतर बरेच वर्ष गेले. त्यानंतर मग परत मी माझ्या अंगावर धुरा आली आणि आज जवळजवळ 3 वर्ष झाले ही panther आम्ही आमच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या आणि महिलांच्या जोरावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही आज कार्यरत आहोत दलित panther म्हणून. आणि कालच दिनांक 8 सप्टेंबर 2024 ह्या दिवशी दलित panther केंद्रीय कार्यालयामध्ये एकमताने सर्व महिला पदाधिकारी, पुरुष पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या समक्ष माझी फेरनिवड झाली आणि त्यांनी माझं सगळ्यांनी अभिनंदन केलं. आणि परंतु त्याच्यामध्ये थोडीशी एक बदल असा झाला का सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मिटिंग घेऊन असं ठरवलं का दलित panther RT ह्या नावाने परत जोमाने आम्ही दलित panther RT या नावाने आम्ही जोमाने काम करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये फक्त आणि फक्त दलित panther दिसणार आहे RT म्हणून आणि त्या पद्धतीने आम्ही आमच्या पद्धतीने काम करणार आहोत.
म्हणजे दलित panther जी संघटना नामदेव ढसाळ साहेबांची होती त्याचाच एक भाग म्हणून दलित panther RT ही स्थापन झाली.
नाही, भाग म्हणण्यापेक्षा आता पूर्वी कसं दलित panther ही संघटना होती, त्याच्यामध्ये सर्व म्हणजे जुने फार मोठा इतिहास आहे त्या गोष्टीला, परंतु काही लोकांच्या मनमानी कारभारामुळं काही ज्या काही पक्षश्रेष्ठी आहे म्हणणारे यांनी मनमानी कारभार चालवला आणि मनमानी कारभार चालवता चालवता एका संघटनेची 3-4 संघटना झालेली आहे. परंतु याला आम्ही वेगळी संघटना म्हणणार नाही, दादांचीच संघटना आहे दलित panther, परंतु एक RT म्हणून आम्ही त्या पद्धतीने दलित panther RT नावाने आम्ही संघटना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालवणार आहे.
अच्छा, दलित panther RT या संघटनेचा पुढील वाटचाल कशी असेल?
जसे 3 वर्ष आम्ही धूमधडाक्यात ताकदीने आणि झंझावतपणे आम्ही दलित panther चालवली, त्याच पद्धतीने त्याहीपेक्षा जास्त आम्ही दलित panther पूर्ण मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, पुणा, नाशिक, औरंगाबाद, जालना, संपूर्ण ग्रामीण भागामध्ये आम्ही त्याचे पाळेमुळं आम्ही नक्कीच पोहोचवणार आहे आणि हा विश्वास आम्हा सर्वांनाच आहे.
मीडियाच्या माध्यमातून आपण जे आपले पॅन्थर्स आहेत, जे कार्यकर्ते आहेत, त्यांना काय मार्गदर्शन कराल?
नाही, त्यांना माझं एकच मार्गदर्शन आहे का आता मी काल पण तेच बोललो आहे का माझे सर्व जे पदाधिकारी आहेत आणि आताच 2 पदाधिकारी माझ्यासोबत आहे, सन्माननीय अशोकजी बनसोडे सचिव महाराष्ट्र प्रदेश आणि सन्माननीय आमचे हिरालाल केदार संघटक महाराष्ट्र प्रदेश, हे सुद्धा काल मिटिंगला होते. यांनीच मिटिंग अरेंज केली आणि यांच्या माध्यमातून, सर्वांच्या माध्यमातून आमच्या महिला भगिनी सगळ्या होत्या, त्यांनी एक नवीन चैतन्य निर्माण केलं, मला त्यांची ताकद दिली, ऊर्जा दिली आणि त्या पद्धतीने आम्ही झंझाव चालू करणार आहे, त्यात काही दुमतच नाही.
आपल्यासोबत बनसोडे सर पण आहेत, तर जाणून घेऊया त्यांचं काय म्हणणं. सर, नव्याने दलित panther RT म्हणून ही संघटना पुन्हा जोमाने काम करणार आहे असं राष्ट्रीय अध्यक्ष साहेबांचं म्हणणं आहे, तर काय सांगा?
ही नवीन संघटना नाही आहे, मी तुम्हाला म्हणजे हे करतो, ही जुनी संघटना आहे, फक्त त्याच्यामध्ये थोडासा बदल करण्यात आलेला आहे की RT हा जर शब्द म्हणजे का घातला हा ह्याच्यावर हिस्ट्री गेला तर फार अभ्यास करावा लागेल, पण मी तो ही संघटना जुनीच आहे आणि ज्या संघटनेत दादानी जशी संघटना उभी केली होती 1972 पासून त्याच पद्धतीने आता ही संघटना रामभाऊ तायडेंच्या मार्गदर्शनाखाली चालू राहणार आहे आणि तसं आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून महाराष्ट्राभर, भारताभर ही संघटना वाढवायचा प्रयत्न करणार आहोत आणि सगळ्यांच्या सहकार्याने म्हणजे आमचे panther आहे सगळे, महिला आहे, तरुण आहे, वयस्कर आहे, अशा सगळ्यांना घेऊन एकत्र आम्ही महाराष्ट्रामध्ये pantherची चळवळ उभी करणार आहोत. त्याच्यामध्ये आम्ही सर्व आहोत त्याच्यामध्ये.
महाराष्ट्र संघटक म्हणून केदार साहेब पण आहेत आपल्यासोबत, जाणून घेऊया त्यांचं बी काय म्हणणं. आज दलित panther माननीय रामभाऊ तायडे साहेबांची पुन्हा एकदा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून नेमणूक झालेली आहे, तर काय सांगाल आपण?
सर्वप्रथम आदरणीय रामभाऊ तायडे साहेबांची जी फेरनिवड झाली राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून, तर मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. काल दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी तिसऱ्या वर्षात पदार्पण आम्ही आता जवळजवळ झालेलं आहे आणि ती त्यांची ही जी फेरनिवड आहे, ह्या निवडीला लोकांचा एवढा प्रतिसाद होता की लोक उत्स्फूर्ततेने आणि उत्साही, मग ते महिला असतील, panther असतील, युवक असतील, सर्वांनी सहभाग घेतला. आपल्याला बघायला मिळणारच आहे. आणि pantherची वाटचालीमध्ये पद्मश्री namdevdadadhasalांच्या नंतर जर ह्या महाराष्ट्रामध्ये कोणाचं योगदान असेल तर ते रामभाऊ तायडे साहेबांचं आहे. आणि असं नाही की त्यांनी वैयक्तिक स्वार्थ ठेवला ही संघटना चालवण्यासाठी, तर त्यांनी कोणताही वैयक्तिक स्वार्थ न ठेवता लोकांच्या ज्या समस्या आहेत, लोकांचे जे प्रश्न आहेत, तळागाळातल्या ज्यांना वंचितांना कोणी आधार देत नाही, कोणता पक्ष त्यांना बघत नाही, अशा ठिकाणी त्यांचं कार्य आहे. आणि महिला भगिनी त्या घराघरात जाऊन पोहोचतात, विचारतात की तुमच्या घरामध्ये नेमकं ह्या काय समस्या सुरू आहेत आणि त्यांचं निवारण करण्याचं काम ते अहोरात्र करत असतात. आणि त्याच्यामुळे रामभाऊ तायडे साहेबांच्या पाठीमागे मोठी संख्या आहे, मग ती महिलांची असेल, युवकांची असेल, आमच्यासारखे आता बनसोडे साहेब आहेत, अनेक बाबा गायकवाड साहेब आहेत, अनेक कार्यकर्ते आहेत. आमचे जे कट्टर panther आहेत, म्हणजे GS Paikrao आहेत, बाबासाहेब गायकवाड आहेत, अनिल गायकवाड आहेत, राहुल गायकवाड आहेत, हे आदरणीय रामभाऊ तायडे साहेबांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रीय सचिव, राष्ट्रीय अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या खांद्याला खांदा लावून धडाडीने कार्यरत आहेत. सुशीलाताई गायकवाड आहेत, लकी दिदी मिश्रा आहेत, विमलताई शरणागत आहेत, तुम्हाला सांगतो आमच्या त्रिशालाताई वावळ आहेत, मनीषा केदार आहेत, सुप्रियाताई तांबे आहेत, जयेश बनसोडे आहेत, अनेक कार्यकर्ते आहेत. आणि हे सर्व कार्यकर्ते नावं घ्यायला इथं मला तुम्हाला सांगायला हे वाटेल की नावं घेता घेता आपली मुलाखत एक तासाची होईल, परंतु एवढे कार्यकर्ते आहेत आणि हे कार्यकर्ते भाऊंच्या नेतृत्वाला सन्मानपूर्वक ठेवून त्यांच्या आदेशाचं पालन करून कार्य करत असतात. तुम्हाला येणाऱ्या भविष्यामध्ये निवडणुका असतील किंवा सामाजिक कार्यक्रम असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, ह्या सर्व ठिकाणी दलित pantherचा चेहरा दिसून येईल. आणि आपण जे आता प्रश्न विचारत होतात की संघटना नवीन, ही संघटना जुनीच आहे. याच्यामध्ये थोडा बदल याच्यासाठी करण्यात आला की रामभाऊ तायडे साहेबांच्या सोबत जे वरिष्ठ जुळलेले होते, आज काही लोकांना आम्हाला ह्या ठिकाणी आवर्जून त्यांचे जे विचार आहेत ते विचारांती एक मंचावरती चर्चा झाली की आता ही संघटना फक्त रामभाऊ तायडे साहेबांच्या नेतृत्वाने पुढे जाईल आणि dalitpanther त्याच्या पुढे RT लावलं, हे RTचं आहे फुल फॉर्म असाच आहे की ते रामभाऊ तायडे ह्या नावाने आता ती संघटना ओळखली जाईल आणि लवकरच येणाऱ्या काळात तुम्हाला याचे परिणाम दिसतील.
खूप धन्यवाद. हे होते राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामभाऊ तायडे यांचं म्हणणं होतं की जी आम्ही 3 वर्षापासून दलित पॅंथर जी चालवली आहे, संघटना जी चालवली आहे, ती नव्याने नाही तर ती जुनीच दलित पॅंथर संघटना आहे, फक्त तिच्यामध्ये थोडा फेर केलेला आहे RT म्हणून, म्हणजेच RTचा अर्थ रामभाऊ तायडे असेल. कॅमेरामॅन राजू सह मी विजय केदार, Marathi Network News, Thane.